shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या थकीत वसुलीसाठी महापालिकेने शास्तीमध्ये जानेवारी अखेरपर्यंत शंभर टक्के सवलत दिली आहे, तर दुसरीकडे थकबाकीदारांवर कारवाईही सुरूच ठेवली आहे. मागील आठवड्यात सावडी प्रभाग समिती कार्यालयाने सात थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा उगारला होता. आता आणखी पाच जणांवर कारवाई करण्यात आली आहे. चौघांचे व्यावसायिक गाळे सील करण्यात आले, तर चौघांचे नळ कनेक्शन तोडून पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. शास्तीमध्ये सवलत देण्यात आल्यावर आतापर्यंत तीन पूर्णांक एकोणावीस कोटी थकबाकी जमा झाली आहे. शंभर टक्के सवलतीसाठी शेवटचा आठवडा शिल्लक आहे. मालमत्ता धारकांनी शास्तीमध्ये देण्यात आलेल्या सवलतीचा लाभ घेऊन तत्काळ थकीत कराचा भरणा करावा आणि कारवाई टाळावी, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. आपल्या ऐतिहासिक शहराचे नामकरण अहिल्यानगर नावाने झालेले असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालय तसेच महापालिकेनेही झालेल्या बदलाबाबत सर्वत्र माहिती दिली आहे. तरी देखील नगर शहर आणि जिल्ह्याचा उल्लेख करताना आकाशवाणीकडून जुन्या नावाचा उल्लेख केला जातो, ही बाब योग्य नाही. राज्य व केंद्र सरकारनेही अहिल्यानगर नावाला अधिकृत मान्यता दिलेली आहे, तरी आता आपल्याकडूनही झालेल्या बदलाची नोंद घेण्यात यावी, अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सहाय्यक निदेशक अभियांत्रिकी आकाशवाणी मानसी गारुडकर यांनी निवेदनाद्वारे केली असून आपल्या कार्यालयाच्या गेटवर सुद्धा अहिल्यानगर नावाचा उल्लेख होणे गरजेचे आहे. मात्र जुन्याच नावाने उल्लेख होत असून तातडीने बदलून घेण्यात यावे, अन्यथा दोन दिवसांमध्ये नगर शहराचा आणि जिल्ह्याचा उल्लेख आपल्या रेडिओमध्ये अहिल्यानगर न झाल्यास आपल्या कार्यालयास टाळे ठोकण्यात येईल. तरी पुढील उपाययोजना तातडीने करण्यात याव्या, अन्यथा होणाऱ्या परिणामांची जबाबदारी आपली राहील, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी दिला आहे. शहराची ओळख ही दोन वेशीच्या आतली होती. गेल्या दहा ते बारा वर्षापासून शहराचा विस्तार कसा वाढवता येईल याकडे नियोजन करीत लक्ष दिले. नागरिकांना विकासाच्या मूलभूत सुविधांपासून सर्व कामे मार्गी लावली. बुरुडगाव रोड परिसराची विकसित व सुरक्षित उपनगर म्हणून ओळख निर्माण झाली. शहराचे वैभव कसे वाढेल यासाठी आम्ही सर्व विषयांवर काम करत आहोत. आता महापालिकेच्या निवडणुका येतील, त्यावेळी नवीन लोक विकासाच्या गप्पा मारतील, मात्र निवडणुका संपल्या की गायब होतील. आम्ही मात्र निवडणुकीपुरते काम करत नसून पाचही वर्ष जनतेत राहून विकासाची कामे मार्गी लावत असतो. माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी बुरुडगाव परिसराच्या विकास कामांसाठी पाठपुरवठा केल्यामुळेच या परिसराला वैभव प्राप्त झाले असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले.
नगरमध्ये सव्वीस व सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. या संमेलनानिमित्त नगरच्या कलाकारांनी नांदी आणि स्वागत गीताची निर्मिती केली आहे. पेमराज सारडा महाविद्यालयाच्या प्रांगणात संमेलनस्थळी शंभर कलाकार नांदी सादर करणार आहेत. रविवारी सव्वीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता भव्य नाट्य दिंडीही काढण्यात येणार आहे. प्रोफेसर कॉलनी चौक, प्रेमदान चौक, माऊली सभागृह ते पेमराज सारडा महाविद्यालय प्रांगण संमेलनस्थळी ही नाट्यदिंडी दाखल होणार आहे. शहरातून अल्पवयीन मुलींना पळवून नेल्याच्या घटना दररोजच घडत आहे. दोन दिवसात पाच अल्पवयीन मुलींना पळवून नेल्यानंतर मंगळवारीही दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची घटना तोफखाना व कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्या. पीडित मुलीच्या नातेवाईकांनी या संदर्भात पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. वडगाव परिसरात राहणाऱ्या एकोणचाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीची अल्पवयीन मुलगी मंगळवारी सकाळी अहिल्यानगर शहरातील एका कॉलेजमध्ये सीएटी कोचिंग क्लासचा फॉर्म भरण्यासाठी गेली होती. ती घरी परत न आल्याने फिर्यादीने तोफखाना पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी गुन्ह्याची नोंद केली असून मुलीचा शोध सुरू आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.